23 जून. पाहूया आपण आजचे पार्सल या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, भरपूर सारे पार्सल आहेत. तर याच ठिकाणी आपण पाहूया पार्सल. महेंद्र जुरे साहेब ते पाहू शकता नागपूरवरून American 5G त्यांचे डोळे आहेत. त्यानंतर राहुल चौधरी साहेब ते उमरग्यावरून. तर हे काही गुजरातचे पार्सल आहेत मित्रांनो, दोन पाहू शकता पोस्टाचे पार्सल आहेत हे. त्यानंतर पुढील पार्सल पाहू शकता अविनाश पवार साहेब ते कराडवरून, धनंजय साहेब ते पाहू शकता उदगीरवरून, त्यानंतर प्रवीण साहेब ते नाशिक येथून, अविनाश काळे साहेब ते भूम येथून, त्यानंतर सूरज सावंत साहेब ते पाहू शकता गडहिंग्लज येथून, किशोर साहेब ते अहिल्यानगर येथून, सुदाम पाटील सुदाम लाड साहेब येथे पंढरपूर येथून आणि श्रीकांत साहेब येथे पाहू शकता येवला येथून. आणि हे काही पोस्टाचे पार्सल आहेत पाहू शकता या ठिकाणी तीन. सचिन साहेब येथे पाहू शकता, आकाश साहेब येथे आणि विनोद साहेबांचं आहे हे पार्सल. तर मित्रांनो, याच ठिकाणी पाहू शकता आपण पाठीमागच्या बाजूला American 5Gचा जो बियाणे प्लॉट आहे या ठिकाणाहून आपण American 5G हा कटिंग करत असतो. तर एकदा पाहूया या बाजूला आपण सर्व चारा बियाण्याचे प्लॉट आहेत या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण महाराष्ट्रातून Badal seeds and agro farm आपल्याला खूप आपल्या शेतकरी मित्रांनी पसंती दिली आहे. आपल्यालाही कोणतेही बियाणे बुक करायचे असल्यास स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा. आपणास काही आमच्या वेबसाईटच्या लिंक मिळतील, त्या सर्व लिंक ओपन करून संपूर्ण माहिती पहा, त्यानंतरच आम्हाला कॉल करा. भेटूया पुढील अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.